रामराम मंडळी, मी बाळासाहेब सलगरे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्या नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन चालू आहे. आपण जर पाहिलं तर हे हिवाळी अधिवेशन असणार आहे, त्याचा कालावधी काय आहे तर 7 दिवसाचा कालावधी आहे आणि या 7 दिवसांसाठी सरकारनं जवळपास 90 कोटी रुपये या अधिवेशनासाठी मंजूर केलेत. म्हणजे दिवसाला 12 ते 13 कोटी रुपये जवळपास. 12 सत्ती 84 समजा आणि 12 कोटी 8 लाख रुपये जवळपास खर्च येतो दिवसाचा. मग इतका तुम्ही म्हणाल इतका कसं काय खर्च बाबा? हे भिकारचोट जे आपण जे आमदार पाठवलेले असतात ना, त्यांना जेवण्यासाठी, खाण्यासाठी, पिण्यासाठी, मुतण्यासाठी, हागण्यासाठी, गाडीमध्ये फिरण्यासाठी, या सगळ्या गोष्टीसाठी त्यांच्यावरती तितका खर्च केला जातो. आणि कुठून केला जातो? सरकारच्या तिजोरीतून. तिजोरीतून माल कुठला जातो? तर तुमच्या आमच्यावरच्या टॅक्समधला, या शेतीमालामधून काम आपले पैसे आणलेले, हे सगळा माल आपला तिथं खर्च होतो. आणि याच्यावरती अपेक्षा असते की सामान्य माणूस इथला, शेतकरी असो, कष्टकरी असो, कामगार असो, अधिकारी कुणी असो, या सगळ्यांवरती असणारे तिथं प्रश्न मांडायचे, या लोकांचं जीवन कसं सुखकारक होईल ह्याच्यासाठी त्या ठिकाणी प्रश्न मांडण्यासाठी हे लोक जातात. आणि तर आपण काय बघतो, यांची टवाळी चालू असते मध्ये, एकमेकांवरती काहीतरी आरोप प्रत्यारोप करायचे, चिखलफेक करायची, एकमेकांची उणी दोन्ही बाहेर काढायची, बस त्यामध्ये दिवस निघून गेला. असंच काहीतरी मुद्दे काढायचे आणि अधिवेशनं गुंडाळून टाकले की बस भ्रष्टाचार करायला हे मोकळे. रोज कुणाचा ना कुणाचं काहीतरी बाहेर पडतंय, कुणाच्या घरी बॅगेज सापडत्यात, कोण पैशाचे बंडलच तर कुणाच्या घरी सापडतायत. अत्यंत दयनीय परिस्थिती आहे महाराष्ट्राची. आपण जर पाहिलं तर हे वाढत्या शेतकरी आत्महत्या असतील, अत्याचार असतील, गुन्हेगारी असेल, या ठिकाणी महिला सुरक्षित नाहीत. आणि हे हिवाळी अधिवेशनामध्ये या नेत्यांच्या टवाळखोरीसाठी आयोजित केलेलं असतं. याच्यामध्ये काहीसुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाही, भेटत नाही. आपण पाहिलं काय काय नुकसान झालं हो शेतकऱ्याचं पाठीमागे महापुरामध्ये. पूर्ण शेतकऱ्यांचं कुणाचं पशुधन गेलं, कुणाचं पिकं तर भरपूर लोकांची गेले, परंतु त्या शेतातील मातीसुद्धा वाहून गेली. आणखी त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती शेतीच्या जी वाहून गेलेली आहे तिची रक्कम जमा झालेली नाही.
आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये बऱ्याच लोकांनी मदत केली, जवळपास 100 कोटीच्या पुढे काहीतरी आकडा गेला. परंतु आता कालच शासनाने सांगितलं की त्यामधील फक्त माहितीच्या अधिकाराखाली 75,000 रुपये खर्च झालेले आहेत 100 कोटीमधले, म्हणजे मदत केलेली आहे तेवढी. तर 100 कोटीच्या 100 कोटी रुपये या मुख्यमंत्र्याच्या सहाय्यता निधीमध्ये तसेच पडून आहेत. आणखी कुठल्याही शेतकऱ्यांच्या अकाउंटवर ते वर्ग करण्यात आले नाहीत, कुणाला मदत देण्यात आली नाही. कितीही अनास्था.